काल त्यांनी वक्तव्य केलं की शिर्के कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अरे हराम खोरा या शिर्केंनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं स्वराज्याशी गद्दारी केली ज्याच्यामुळे आपला राजा ते मृत्यूशी ते, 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 ते यातना सहन करून आज बी अंगाव काटा येतो तो क्षण आटल तर एवढा या मृत्यू यातना सहन करून त्यांना मृत्यू आला त्या शिर्केला तू त्या शिर्क्यांच्या बाजूने जातो तुझ्या जा टांगड्या हलल्या पाहिजे त्या पण लाज वाटत नाही आणि तो त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे तो काय भू खाऊन ब्रश करतो का अगदी त्या महानवरच्या तोंडात शेण घातलं पाहिजे संभाजी विडीच्या मालकाकडून आम्हाला चार कोटी रुपयाची वापर येऊ शकते तर सोळा वर्ष त्यांना किती कोटीचा वापर की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना आहे ती ब्रिगेडला सांगणं होतं आणि सांगणं आहे की तुम्ही एक तर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा त्याचं नाव बदलून तुमच्या सतसद विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल ते नाव तुम्ही संघटनेत ठेवा पण माझ्या राजाचं नाव तुम्ही उल्लेख करणार का अपमान छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा इंदापूर तहसील कचेरीच्या अगदी गेट वर सध्या मी उभा आहे आपण जर पाहिलं तर या बाजूला अनेक युवक या ठिकाणी उभा आहेत हे युवक आहेत ते शिवधर्म फाउंडेशनचे युवक आहेत आणि एक वेगळा विषय घेऊन ते तहसीलदारांना आता चाललेले आहेत खर तर गेल्या एक दीड महिन्यापासून संभाजी ब्रिगेड या नावाला त्यांचा विरोध आहे आणि या अगोदर सुद्धा आपण त्यांच्या वेगवेगळ्या बाईट घेतल्या होत्या आता ही सर्व टीम त्यांची ही सर्व टीम जी आहे ती निघाली आहे तहसीलदार इंदापूर इंदापूरचे जे तहसीलदार आहेत बनसोडे साहेब यांना भेटायला आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की छत्रपती संभाजी महाराज काय विषय त्यांच्या मनात आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय असो संभाजी ब्रिगेडचा जय असो ब्रिगेड संघटनेचा जय संभाजी ब्रिगेड संघटनेचा जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा देखील उल्लेख करण्यात संभाजी ब्रिगेडचा जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एक उल्लेख करणार संभाजी ब्रिगेडचा धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावाचा ब्रिगेड करणार आपण ज्या घोषणा ऐकताय त्या घोषणा आहेत संभाजी ब्रिगेडच्या विरोधातील छत्रपती संभाजी महाराज आणि हे सर्व शिवधर्म फाउंडेशनचे सर्व युवक या ठिकाणी उभा आहे ते चाललेले आहेत तहसीलदार इंदापूर यांना भेटायला नक्की काय विषय यांना थोड सांगताय काय विषय महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्या नक्की काय विषय आहे कारण अनेक वेळा आपण बघितलं की तुमचे आंदोलन असतात मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहेत हे आंदोलन काय नेमकं हे आंदोलन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्रासह अखंड हिंदुस्थानच्या अस्मित आहेत तसा असताना संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा वापर केला केला तो केला आणि एकेरी उल्लेख केलेला आहे म्हणजे त्यांच्या नावाचा अपमान केलाय की माझ्यासह अखंड हिंदुस्थानच्या शिवभक्तांच्या आणि शंभू भक्तांच्या अस्मितेचा प्रश्न त्यांच्या भावना दुखावतायत यासाठी त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला फोनवरनं दूरध्वनीवर संपर्कही केला की बाबा असं असं होतंय तर त्यांची ती उत्तर जी होती ती अतिशय बालिश होती यासाठी आता शिवधर्म फाउंडेशन आणि महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी आणि शंभप्रेमी रस्त्यावर उतरलेले आहेत आमचं शिव शिवधर्म तर्फे आणि सर्व शिवप्रेमी प्रेमींतर्फे संभाजी ब्रिगेडला सांगणं होतं आणि सांगणं आहे की तुम्ही एक तर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा त्याचं नाव बदलून तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल ते नाव तुम्ही संघटनेत ठेवा पण माझ्या राजाचं नाव तुम्ही उल्लेख कर नका अपमान करू नका आता तहसीलदारांना आपण भेटायचं तहसीलदारांना नक्की काय बोलणार आहे तुम्ही कारण त्यांच्याशी काय तहसीलदार साहेबांना आमचं सांगणं आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो आणि त्यांचं नाव वापरून ही संघटना व्यापाऱ्यांना असेल किंवा दुसऱ्या कोणा लोकांना धमकून ब्लॅकमेलिंग करून खंडनी गोळा करायचं काम करते आणि यांच्यावर असे आता संभाजी बिडीचा मुद्दा तुम्ही घ्या संभाजी बिडीचा मुद्दा अगदी सहा दिवसाच्या अमरण उपोषणामध्ये आम्ही तडीस नेला म्हणजे साबळेन वागेरेला नाव बदलायला आम्ही मजबूर केलं असं असताना संभाजी ब्रिगेड या संघटनेला सोळा वर्ष लागले त्यांना ते थे नाव बदलायला का लागले सोळा वर्ष आज सहा दिवसाच्या आमरण उपोषणामध्ये जर संभाजी ब्रिगेडला संभाजी बिडीच्या मालकाकडून आम्हाला चार कोटी रुपयाची वापर येऊ शकते तर सोळा वर्ष त्यांना किती कोटीची वापर आली असेल यांनी संभाजी बिडीच्या मालकाकडून संभाजी बिडीचं नाव न ना बदलण्यासाठी ना असं किती पैसे घेतलं ज्याच्यामुळे तुम्हाला सोळा वर्ष लागले मग का सोळा वर्ष लागले हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला अशा अनेको घटना आहेत ज्या ब्रिगेडनं म्हणजे तुम्ही मधलं जर प्रकरण पाहिलं तर संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये एक बनबरे आणि महानवर एक नालायक म्हणजे पुस्तक वा पुस्तकं वाचून हुशार झाले म्हणून काही बोलायचं असे वक्तव्य करणारे जो जे दोन प्रवक्ते आहेत बनबरे आणि महानवर अगदी त्या महानवरच्या तोंडात शेण घातलं पाहिजे कारण या महानवरनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने चालू असणाऱ्या चा संघटनेच्या अधिवेशनाच्या स्टेजवर असं वक्तव्य केलं की प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामांनी ज्यावेळेस सीता मातेची अग्निपरीक्षा घ्यायचा तो सीन होता तर त्यावेळेस उर्मिला म्हणजे बंधू लक्ष्मणांची पत्नी त्या उर्मिलांनी असा प्रश्न प्रभू श्रीरामांना केला की तू सीतेची परीक्षा घ्यायच्या ऐवजी तू तुझ्या घरच्यांची लायकी बघ आणिला लाज वाटत नाही आणि तो त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे तो काय खाऊन ब्रश करतो का काल त्यांनी वक्तव्य केलं की शिर्के कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अरे हराम खोरा या शिर्केंनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं स्वराज्याशी गद्दारी केली ज्याच्यामुळं आपला राजा ते मृत्यूशी ते ते यातना सहन करून आज बी अंगाव काटा येतो तो क्षण आटल तर एवढा मृत्यू यातना सहन करून ज्यांना मृत्यू आला त्या शिर्केला तू त्या शिरकेनच्या बाजूने जातो तुझ्या टांगड्या हलल्या पाहिजे त्या पण आज आम्ही धर्म महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो म्हणून तू सुरक्षित आहे ही जर सोळाशेच दशक असतं तर आज तुझी काय हालत असती ही देखील तुला समजलं असतं पण आम्ही संविधानिक पद्धतीनं प्रत्येक गोष्ट करणार ही गोष्ट संभाजी ब्रिगेडने यात ठेवावी लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्यांच्या संघटनेवरून पक्षाने पक्षावरून हटवावं किंवा आदर युक्त घ्यावं बाकी तुम्ही उघडं नसला काय नागडं नसला काय आम्हाला त्याची शिकाय घेऊन ना देणार नाहीये आता तहसीलदारांना भेटणार तुम्ही तहसीलदार साहेबांना भेट चला तहसीलदार साहेबांना भेटणार आहेत आणि आपण आपला नेमकी काय चर्चा होती हे सर्व आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते तहसीलदार साहेब यांना कन्व्हिन्स करणार आहेत किंवा त्यांना समजून देणार आहेत हे सर्व आपण सध्या पाहणार आहोत तहसीलदार इंदापूर यांच्या कार्यालयाच्या बाहेर हे सर्व सुदर्भ फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत आहेत तर आमची प्रामुख्याने मागणी आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा संभाजी ब्रिगेड या संघटनेकडून एकेरी उल्लेख होतो संभाजी ब्रिगेड तर तो, तो हटावा त्यांनी एक तर आदराने धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड किंवा मग त्यांच्या सतसत विवेक बुद्धीला जो पटेल तो उल्लेख त्यांनी करावा पण लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख थांबावा यासाठी <coughs> तहसीलदार इंदापूर मार्फत देवेंद्र फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री यांना आपण निवेदन करतोय त्यांना सांगतोय की मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर त्वरित ऍक्शन घेऊन या संघटनेचं नाव बदलण्यासाठी धर्मदाय आयुक्तांना आदेश करावेत तर ही निवेदन तुम्ही अति तातडीनं वरती करावं हे आम्ही तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा संभाजी ब्रिगेड संघटना संभाजी ब्रिगेड संघटनाचा संभाजी ब्रिगेड पक्षाचा संभाजी ब्रिगेड पक्षाचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा